Audio Jungle.
आपण पाहतात mandeshi news, मान तालुक्यातील घडामोडी. म्हसवड येथे गणेश उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळेला भावपूर्ण वातावरणामध्ये गणरायाला निरोप देण्यात आलेला होता. यावेळेला विविध कार्यक्रमाचं आयोजन श्रीमंत भैयासाहेब राजेमाने यांच्या गणेश मंडळाने केलेले होते. हे मिरवणूक पाहण्यासाठी अनेक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अतिशय उत्कृष्ट असं यावेळेला नियोजन करण्यात आलेलं होतं. श्रीमंत भैयासाहेब राजेमाने या गणेश मंडळाचा आदर्श इतरांनी घ्यावा असे विचार ए पी आय सखाराम बिराजदार यांनी यावेळेला व्यक्त केलेले आहेत. मान खटावचे माजी आमदार प्रभाकर घारगे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं होतं. यावेळेला रक्तदान शिबिरामध्ये अनेक तरुणांनी आणि युवकांनी स्वयंस्फूर्तीनं भाग घेतला. सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई यांनी आपला झंझावात सुरू ठेवला असून विविध गावांना संवाद भेटीनिमित्त संवाद साधण्याचं कार्य अनिल देसाई यांनी सुरू केलेलं आहे. यावेळेला धामणी गावात भेट दिली असता धामणी गावाच्या नागरिकांनी आणि ग्रामस्थांनी त्यांना आपला पाठिंबा जाहीर केलेला आहे. महाराष्ट्र शासन कृषी कृषी विभाग, कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन व तालुका कृषी अधिकारी दहिवडी, कृषी विज्ञान केंद्र बोरगाव यांच्या वतीनं गुरुवार दिनांक एकोणीस रोजी भाटकी तालुका मान येथे शेतकरी व आंबा पीक उत्पादक यांच्यासाठी शेतकरी प्रशिक्षण मेळावा आयोजित करण्यात आलेला होता. अजित शिर्के यांच्या शेतावर यावेळेला प्रात्यक्षिक करण्यात आले. यावेळेला तज्ज्ञांनी मार्गदर्शन केले. यावेळेला बोरगाव येथील कृषी विज्ञान केंद्राचे सकटे सर व आबालाड यांनी मार्गदर्शन केले. यावेळेला जिल्हा कृषी अधीक्षक कृषी अधिकारी भाग्यश्री फरांदे यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. यावेळेला या परिसरातील मान्यवर उपस्थित होते. तालुका कृषी अधिकारी जयदेव बनसोडे व हरिभाऊ वेदपाठक यांनी मार्गदर्शन केलेले आहे. आपण पाहतात mandeshi news.